माननीय श्री लखन गुरुजींकडून जेव्हा चिंतन वर्गात ऐकतो, प्रवचन ऐकतो, तेव्हा हेच शस्त्रवीर शास्त्रवीर होण्याच्या मार्गावर पाऊल टाकतात. एकदा गुरुजींनी त्यांच्या प्रवचनात सांगितलं होतं की तुम्हाला जे काही प्रश्न आहेत तुम्ही केव्हाही मला विचारायला येऊ शकता. मला आणि माझ्या ताईंना एक प्रश्न होतो बरं का, आणि तो काही असा तसा प्रश्न नव्हतो, आध्यात्मिक विचारांचा प्रश्न होतो, तत्वज्ञान, मन, चित्त, ते सगळं. आम्ही गेलो गुरुजींकडे. संध्याकाळचा सराव झाल्यानंतर खूप उशीर झाला होता. आता विचार करा, तुम्ही सुद्धा दमले आहेत आणि दोन मुली येतात आणि तत्वज्ञान असे आध्यात्मिक विषया विषयांवर तुमच्याशी प्रश्न करतात, तुम्ही काय सांगाल? प्रश्न तर चांगले आहेत, तुम्ही उद्या या, आणि ते उद्या कधीच येणार नाही. पण त्या दिवशी जेव्हा आम्ही गुरुजींकडे गेलो तेव्हा तीन तास आम्ही बसलो आणि गुरुजींनी आमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिली. आपली प्रिय स्नेहाताई आपल्याला सांगते की जे आचरणाने शिकवतात ते आचार्य. आपण सगळ्यांना सांगतो की पौष्टिक आहार खायचा, चांगला आहार खायचा, पण श्रम वाचवण्यासाठी आपण ऑर्डर करून घेतो. यामुळेच आचार्य होणं इतकं कठीण आहे. माझे आभार सव्यसाची गुरुकुलाबद्दल कसे प्रकट करायचे, कोणत्या शब्दात प्रकट करायचे हे मला सांगावंसं होत नाही, मला कळत नाही कोणत्या शब्दात प्रकट करू, पण माझे खूप खूप धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद या गुरुकुलाला एकविसाव्या शतकात पार्थ निर्माण करायला. शा शस्त्र कर्मे शास्त्र मन में, शस्त्र कर्मे शास्त्र मन में, ले चले राष्ट्रार्थ हम, धर्म क्षेत्र के कुरुक्षेत्र में सव्यसाची पार्थ हम, सव्यसाची पार्थ हम. सव्यसाची गुरुकुलाला एकदा पुन्हा माझे खूप खूप धन्यवाद आणि जय हिंद.